नमस्कार, तर मी आता जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. उभ्या रस्त्यानी चालयला जसाव गणपती डोलव येतो, जसा गणपती डोल येतो, माझव काळीज खुलव येत, माझ काळीज खुलव येत. जसाव गणपती डोल येतो माझ्या बाळाला दिकूनी, माझ्या बाळाला दिकोनी, माझव काळीज खुलव येत, माझव काळीज खुलव येत. उभ्यावर रस्त्याने चालयला बाळ माझा ना दिस, बाळ माझा ती ना दिस, कोण्याव मातचा पुरुव ऊस, कोण्याव मातचा पुरुव ऊस. बाळव माझा आयनाव दिस, माडीवरली रंबा पुस, एवढा दिथे माझा बाळ, कोण्याव माथचा पुरुव ऊस, कोण्याव माथचा पुरुव ऊस. आव अंथरीचा शाना नाही की बुद्धीचा किती खोल, हाय व बुद्धीचा किती खोल, हे चाव इकत घेवाव बोल, हे चाई खत घेवाव बोल. बुद्धीचाव किती व खोल, माझ्या व प्रमोद बाळायचा, माझ्या प्रमोद बाळायचा, हे चावई खत घेवाव बोल, हे चावई खत घेवाव बोल. वाट गवरी बाईन शेत, नारव झोंबती ताठायला, नार झोंबती ताठायला. माझा वन खल्या वाटावयेला, माझा नखल्या वाटावयेला. नारव झोंबती ताठायला, एवढा नेनंता माझा बाळ, एवढा नेनंता माझा बाळ. माझा वन खल्या वाटावयेला, माझा नखल्या वाटावयेला. वाटवरी हार बरा घ्या ग बायनो गोळायना, घ्या ग बायनो गोळायना. कुणबी व भिडाचा बोलव येना, कुणबी व भिडाचा बोलव येना. घ्याव बायनो घोळा येना, ने नंताव माझा बाळ, एवढा ने नंता माझा बाळ. कुणबी भिडाचा बोलव येना, कुणबी व भिडाचा बोलव येना. धन्यवाद.